नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पालेभाजी म्हणजेच रानभाजी. खूप मस्त अशी ही भाजी आहे. उडदाची डाळ तर तुम्ही खाल्लीच असेल किंवा उडदाचं घुटं, डांगर असे हे उडदाच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, पण ही आहे उडदाच्या पानांची पालेभाजी. मंडळी, मी फर्स्ट टाईम खाल्ली आणि मला इतकी आवडली, खूप अप्रतिम रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण उडदाच्या भाजीची ओळख करू देऊया. तर ही आहे उडदाच्या पाने, तुम्ही बघू शकता ही अशा पद्धतीची दिसतात. तर आता ही स्वच्छ धुवून आपण कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यानंतर इथे आपण ती पानं कढईमध्ये काढून घ्यायची आहेत. साधारणतः एक कढई भरून ही पानं होती. गावावरून आणलेली भाजी आहे, भरपूर अशी दिली होती, म्हणून मी सर्वच एकदाच केली होती कारण ती नंतर खराब होईल. पानं घातल्यानंतर यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून याला झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर अर्धा तास शिजवून घ्यायचे आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता मंडळी, आपण बघून घेऊया की भाजी शिजली आहे की नाही. कढई भरून भाजी होती, त्याची अर्धी कढईच झाली आहे. आता आपण चेक करूया भाजी शिजली आहे की नाही. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने त्याची पानं स्प्रेड होतात, कारण ही उडदाची भाजी याला शिजायला थोडा वेळ लागतो. थंड करून घ्यायची आहे. थंड करून झाल्यानंतर अशा रीतीने त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे काढायचं नाही, थोडी ओलसरच ठेवायची आहे. अशा रीतीने मी सर्व भाजीचं पाणी काढून घेतलेलं आहे. पण पाणी ही टाकून देऊ नका जोपर्यंत तुमची भाजी पूर्णपणे शिजून तयार होत नाही तोपर्यंत पाणी असंच बाजूला ठेवा. आता आपण ही जी आपण पाणी काढून घेतलेली भाजी होती त्यामध्ये आपण 4 चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. भाजी थोडी तिखटच करायची जेणेकरून त्याला छान अशी चव येते. तिखट घालून छानपैकी अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट आणि भाजी दोन्ही एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्यासाठी इथे मी ऑलरेडी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. त्यामध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागेल कारण भाजीसुद्धा जास्त आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे आणि भरपूर असा कांदा घालायचा आहे. इथे मी 4 कांदे घेतले आहेत. कांदा जेवढा घालाल तितकी भाजी अप्रतिम लागते. मी ते 4 कांदे बारीक चिरून घेतले होते ते घातले आहेत. कांदा थोडासा गुलाबी झाला की यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण खूप छान अशी टेस्ट येते, तर लसूण नक्कीच घाला. लसूण आणि कांदा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजेच मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता आपण जी भाजी मिक्स करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. भाजी घालून कांद्यासोबत भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा, हाय करू नका, जेणेकरून परतण्यात त्रास होणार नाही, व्यवस्थितरित्या परतली जाईल. छान अशी मिक्स करून घ्यायची. 1 ते 2 मिनटं सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून कांदा, तेल आणि भाजी सर्व छानपैकी मिक्स झालं पाहिजे. एखाद मिनिटभर मिक्स करून झाल्यानंतर आता इथे भाजी थोडी सुकी सुकी वाटत होती, म्हणून मी जे पाणी उरलं होतं ते पाणी ह्यामध्ये सगळंच घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त ओली हवी असेल तर तुम्ही थोडंसं अजून गरम पाणी घालू शकता, काही हरकत नाही. नको असेल तर तुम्ही अशी सुकीसुद्धा खाऊ शकता. मला ओलसर आवडते म्हणून मी ओलसर थोडीशी केली होती. आता पुन्हा आपण ह्याला 6 ते 7 मिनटं अशीच मंद आचेवर राहू द्यायची आहे. 6 ते 7 मिनटानंतर मस्त अशी भाकरीसोबत सर्व करायची आहे. खूप छान अशी मस्त भाकरीसोबत लागते ही भाजी. बाजरीची भाकरी असली तर अप्रतिमच. तर मंडळी, तयार आहेत आपली उडदाच्या पानाची भाजी. कशी वाटली मंडळी माझी ही रेसिपी? माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.